श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupornima आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण जी काही सेवा करू, जे काही उपाय करू ते प्रभावी ठरतातच. यामुळे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करणे व काही सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. तर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करत असतो ते फलदायी हे ठरतच असतात. आता ज्यांना या सेवा करणे शक्य असेल तर त्यांनी आवर्जून करा आणि ज्यांना सेवा करणे शक्य होत नसेल तर दिवसभरामध्ये त्यांनी एक मंत्र जप करायचा आहे. तर आपण उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ज्या पण गुरूंना मानता त्या गुरूंची तुम्ही पूजा आणि सेवा करायची आहे. मग दत्त महाराज असतील किंवा श्री स्वामी समर्थ महाराज असतील किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही गुरूंना मानत असो, त्या गुरूंची सेवा आपण उद्या करणे अत्यंत गरजेचं आहे. जर आपण उद्या सेवा केली तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळेल. तर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करा. स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती लाल वस्त्र टाकायचं आहे. त्यावरती तुम्ही स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवू शकता किंवा दत्त महाराजांची मूर्ती फोटो ठेवला तरी पण चालेल. त्यावरती आपल्याला तांदळाची रास ही मांडायची आहे. तांदळाची रास मांडताना खाली स्वस्तिक काढायचं आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्ही स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो हा ठेवू शकता. आता स्वामी महाराजांना या दिवशी तुम्ही नवीन वस्त्रे परिधान करायचे आहे. मग तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता की जो रंग स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे, किंवा लाल रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. तसेच हिना अत्तर आणि अष्टगंध चंदन देखील स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना आपण लावायचं आहे. आता आपली जी काही सेवा आहे ती सेवा आपण करून घ्यायची आहे. मग तुम्ही कोणती सेवा करणार असाल, मग swamicharitrasaramrut पठण करायचे असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचे काही अध्याय वाचायचे असतील किंवा tarakmantra म्हणायचा असेल, स्वामी महाराजांचे नामस्मरण 11 माळी जप करायचा असेल तर जी काही सेवा करायची आहे ती सेवा तुम्ही अगोदर करून घ्यायची आहे. आता आपण देवघरामध्ये उद्या दिवसभर जरी तुम्ही दिवा प्रज्वलित ठेवला तरी पण चालेल. तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता ज्यांना gurucharitraparayan करणे शक्य झाले नाही तर त्यांनी उद्या गुरुचरित्रमधील 9वा अध्याय जरूर पठण करायचा आहे. हा अध्याय जर पठण केला तर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील पूर्ण होते व आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, विघ्ने हे दूर होतात.
आता प्रत्येकालाच वाटते की gurucharitraparayan करावे, पण काहींच्याने ते शक्य झाले नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असेल किंवा दुसरेही काही प्रॉब्लेम्स असतात, कामासाठी बाहेर जावं लागतं, अशा काही अडचणी, अडथळे, संकटे असतात. तर आपल्याला gurucharitraparayan करणे शक्य झाले नाही तरी पण आपल्याला उद्या गुरुचरित्रामधील एक श्लोक म्हणायचा आहे. खरं तर संपूर्ण गुरुचरित्राचे फळ या एका श्लोकामध्येच आहे. ज्यांना 52 अध्यायी गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर त्यांनी फक्त एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. पण हे एकश्लोकी गुरुचरित्र पठण करताना जर तुम्ही काही नियम पाळून पठण केले तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे हे बघायला मिळतील. कोणते नियम पाळावेत हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपल्याला हा जो काही एकश्लोकी गुरुचरित्र आहे ते आपण दिवसभरामध्ये कधीही म्हटलं तरी पण चालेल. फक्त एक काम करायचं आहे, अगोदर आपण देवघरामध्ये देवापुढे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. एक वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तो दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यानंतर आपण हे एकश्लोकी गुरुचरित्र म्हणायचं आहे. प्रथम आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, तसेच 3 अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. तांब्या भरून पाणी घेतल्यानंतर आपण त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला एकश्लोकी गुरुचरित्र म्हणायचं आहे. आता हा श्लोक अत्यंत साधा आणि सोपा आहे. हा श्लोक कोणी पण म्हणू शकतं. घरातील अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, मुलांनी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. आपण हे आसन घेऊन बसायचं आहे आणि हा श्लोक म्हणायचा आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, बिलुवाडीची संगमा, तेथून मठ गणगापुरी, वसेवारी दिनांचे श्रमा. आता आपण अत्यंत श्रद्धेने मनापासून हा श्लोक 108 वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जर म्हणणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मोबाईलवरती देखील तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्र सहज मिळून जाईल. मग तुम्ही ते श्रवण केलं तरी पण चालेल. आता हे सर्व झाल्यानंतर परत तुम्ही श्री गुरुदेव दत्त महाराजांकडे, स्वामी समर्थ महाराजांकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. मग घरामध्ये आजारपण सतत चालू राहत असेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल, विवाहामध्ये अडचणी अडथळे येत असतील, मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर जे काही आहे ते तुम्ही स्वामी महाराजांना, श्री दत्त महाराजांना अगदी मनापासून आणि श्रद्धेने तळमळीने सांगायचं आहे की मला ही गोष्ट पाहिजे आहे, मला या गोष्टीची खूप गरज आहे, असे तुम्ही स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तुमच्यासाठी जर ती गोष्ट योग्य असेल तर स्वामी महाराज नक्कीच ते तुम्हाला देतील. आता त्यानंतर आपण जे काही तांब्या भरून पाणी घेतलं होतं ते पाणी आपण थोडं ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या घरातील सर्व व्यक्तींना हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. अगदी घरातील आजी असतील, आजोबा असतील, सर्वांनी हे पाणी ग्रहण करावं. एखादी व्यक्ती जर घरामध्ये आजारी असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही आवर्जून हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच आपण ज्या 3 अगरबत्ती प्रज्वलित केल्या होत्या त्यामधील थोडीशी राख घ्यायची आहे आणि ती आपल्याला त्या तांब्याभरून पाण्यामध्ये टाकायची आहे आणि मग तुम्ही हे पाणी ग्रहण करायचं आहे. अगदी किंचितशी राख घेतली तरी पण चालेल. फक्त आपण तांब्यावरून हात आपला उचलायचा नाही जोपर्यंत आपलं एकश्लोकी गुरुचरित्र 108 वेळा म्हणून होत नाही. आता हे पाणी सर्वांनी ग्रहण केल्यानंतर उरलेलं जे काही थोडं पाणी आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये, तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील तुम्ही हे पाणी थोडं शिंपडावं. यामुळे जर तुमच्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आणि ज्यांना बसून देवापुढे बसून हा मंत्र म्हणणे देखील शक्य होणार नाही तर त्यांनी रात्री झोपण्याच्या अगोदर तरी मोबाईलवरती हा मंत्र जप लावून द्यायचा आहे. आणि हे एकश्लोकी गुरुचरित्र आपण 21 वेळा देखील नाही आणि 11 वेळा देखील नाही, आपल्याला 108 वेळा हे एकश्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. तुम्हाला जर हा